नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
देऊळगाव घुबे गावात महिलांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. भर उन्हात 1 ते 2 किलोमीटर अंतरावरून डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणावे लागत आहे. ग्रामपंचायतने पिण्याच्या पाण्याचे कोणतेही नियोजन केले नसल्याचा आरोप गावकरी करत आहेत. एक महिन्यापासून नळ आले नसल्याचे महिलांचे म्हणणे आहे. आम्ही करपट्टी, नळपट्टी भरतो, मग आम्हाला पाणी का नाही, असं सवालही ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. ग्रामपंचायतीच्या या नियोजनशून्य कारभारामुळेच पाणीटंचाईचा सामना करावा लागत असल्याचे गावक्यांचे म्हणणे आहे. या कारभाराला वैतागून आज संतप्त महिलांनी ग्रामपंचायतवर हंडा मोर्चा काढला. पाणी समस्या मिटवली नाही तर ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करू, असे महिलांनी सांगितले आहे.
मी लक्ष्मी अंबादास जंजाळ, राहणार देऊळगाव घुबे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. माझ्या गावात एक महिन्यापासून नळाला पाणी नाही आहे, तर यावर काहीतरी पर्याय करावा, नाहीतर आम्ही सर्व गावातील महिलांनी इथं ग्रामपंचायतमध्ये उपोषण घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर यावर तात्पर्याने निर्णय घेण्यात यावा.
ग्रामपंचायतला एक महिन्यापासून पाणी नाही. कधी कधी ते 8 दिवसाला पाणी सोडते, कधी 15 सोडते, कधी महिना महिना लागतो. नियोजन अजिबात नाही. आणि आता पाण्यासाठी लोक डायरेक्ट शेतातून पाणी आणून राहिले. इथं बोरलाही कोणाच्याच पाणी नाही. एक एक किलोमीटरवरून लोक पाणी आणून राहिले.
सगळं पाणी सुविधा असताना.
पाण्याची सगळी सुविधा असताना.
याच्यावर निष्काळजी.
याच्यावर निष्काळजी या लोकांची.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.